तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आलो तुम्ही भोसरी लांडेवाडी चौकात. तर थांबलो होतो, एक ड्रॉप घेऊन आलो होतो. ते ट्रॅव्हल्स वगैरे थांबताना तिथं आलो होतो. तुम्हाला काही दाखवायचं होतं. हे दिसतंय का? हे आपलं लांडेवाडी चौकात. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन किती मस्त कोरलं आहे बघा काम, एक नंबर. इथे बघा, मस्त आहे. इथे सगळी माहिती नाही काय, पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, पूर्ण इतिहास नाही काय की म्हणजे जे आहे ना पोस्टर, ते पोस्टरमध्ये सगळ्या मूर्त्या ज्या कोरलेल्या आहे त्याच्या पूर्ण इथं माहिती दिलेली आहे, कशा किती साली झालेलं आहे, कसं काय नाही काय. हे बघा, तुम्ही वाचू शकता हे सगळं. मस्त आहे, कोरीव काम मस्त केलेलं आहे. बघा महाराजांची मूर्ती बघा कशी मस्त वाटते, असं जसं काही एकदम ओरिजिनलच वाटतंय बघा ना. दिसले काय? एक नंबर ओरिजिनल वाटतंय, मस्त. हे बघा, हे बघा दरबारात, हे दरबार आहे, हे मावळे आहेत सगळे. तर हे बघा, हे त्यांची माहिती सगळी, म्हणजे व्यवस्थित येऊन आहे ना इथं बघण्यासारखं आहे, पण कोण येत नाही तर बघत नाही वाटत. येऊन असं थोडं नाही काय अर्धा तास असं थांबून बघितलं ना, मस्त दिसत आहे बघा. हत्ती आणि ते महाराज छत्रपती शिवाजी महाराज, मस्त आहे बघा. कसं आहे वाटतंय का डुप्लिकेट आहे म्हणून, सगळं ओरिजिनल वाटतंय बघा. झूम करून बघतोय बघा, मस्त आहे, असं बघितलं पाहिजे. हे बघा इथं त्याचं पूर्ण हे माहिती हिरकणीचे नाही का, आता हिरकणी म्हणजे कशी गडावर वगैरे गेलेली ते सगळी माहिती आहे. हे बघा हिरकणी, हे गड आहे नाही का, ते दुधाचे हंडे घेऊन गेले होते वरती रायगडावर. हे रायगड आहे, त्याच्यावर हे वरती चढताना नाही का कसं डोंगर एक नंबर बनवलाय, छान. हे बघा मस्त आहे पूर्ण इतिहास, म्हणजे स्टार्टिंग पासून आहे ना, तिथून स्टार्ट केलं ना, तिथून पूर्ण इतिहास त्यांनी नाही का पूर्ण दाखवलेला इतिहास आहे. हे बघा, हे गड चढताना कसं वरती, तर वाटणारच नाही की काही म्हणजे असं डुप्लिकेट आहे. मला तर ओरिजिनल असं मॉलमध्ये तर म्हणजे एवढं जस्टिस होत नाही, समोरासमोर असं म्हणजे काम देखावा आहे ना, सगळं ओरिजिनल वाटतो बघा ना.
व्हिडिओ थोडा लांब होईल पण खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे असं बघण्यासारखं. बघा सगळं ते वाचणं खूप इम्पॉर्टंट आहे, सगळं वाचलं पाहिजे. सगळे इतिहास पूर्ण तिथपर्यंत, म्हणजे नाही नाही म्हणता 500 मीटरमध्ये पूर्ण हे केलेलं आहे लांडेवाडी चौकात. हो. सिंहगडचे कोंडा. छान, खूप छान. ते हे बघा, हे नाही का आपलं इथं त्या ह्याच्यामध्ये फळांच्या ह्याच्यामध्ये गेलेले महाराज त्यांचं. खूप मस्त आहे हे. असं कळणार नाही तुम्हाला, यावं लागेल नाही काय, येऊन सगळं बघावं लागेल, त्याच्यानंतर कळेल. मस्त छान आहे, एक नंबर. ठीक आहे, चला आता जाऊ आपण, आणखी खूप मोठं आहे ते, खूप टाईम लागेल त्याच्यावरती नाही का, इथं येऊन बघायला लागेल. चला आपण. नमस्कार, आता आलो होतो घरकुल रोडला हडगुडे वस्तीला. एक डायरेक्ट भाडं होतं आपलं रेग्युलर त्या साहेबांचं, हे रेग्युलर यांचं भाडं असतं आपल्याला कोल्हापुरात. बघू घेऊन जाऊ यांना. हे बघा एवढं भाडं आहे, आता यांच्याकडून घ्यायचं एक्स्ट्रा. ओ शेट घे देणार ना एक्स्ट्रा? झालं त्यांना घेऊन जायचं निगडीला, घेऊन जाऊ आपण आता त्यांना. बसा लवकर, वेटिंग टाईम होतोय परत. बोलवा पटकन, एक तर परत ऑर्डर मारायच्यात. त्यांना घेऊन जाऊ निगडीला सोडू. आता स्पायन रोडवरून आपला डायरेक्ट पडलं, सॉरी भोसरी स्पायन रोड, स्पायन रोडवरून आलो इथे हरगुडे वस्तीला. घेऊन जातो यांना. काय मी जास्त ओला उबेर जास्त मारत नाही, असे फिक्स भाडे असतात, डायरेक्ट आपण घेऊन जातो. हो घेऊन जाऊ यांना निगडीला. त्यांना उतरवलं आहे पार्सल यांचं. तर बघू थांबू इथे थोडा वेळ. निगडी चौकात आलो, त्यांची गाडी पण नाही आली, उतरवलं मटेरियल. बघू जाऊ येतो इथं पुढं, थांबू थोडा वेळ, पडते की नाही नंतर पण जाऊ.